महाविकास आघाडीकडून माढा लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा सुटत नसला तरी भेटीगाठींना मात्र जोर आला आहे. माढ्याच्या उमेदवारी संबंधात शरद पवार यांच्याशी प्रथमतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी शेकापच्या डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट घेतल्यानंतर सात एप्रिल रोजी माढा लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असलेले डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी शरद पवार यांची बारामती येथे भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. भाजपने माढ्यातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली, परंतु या उमेदवारीमुळे धैर्यशील मोहिते पाटील नाराज आहेत. ते कोणत्याही परिस्थितीत माढा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली नसली तरी मोहिते पाटील कुटुंब माढा मतदारसंघातील गावभेटी करत कार्यकर्त्यांशी संपर्कात आहेत. भाजपमध्येच नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील वाद चव्हाट्यावर आला असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून तुतारी कोण हाती घेईल यासाठी सर्वांचे लक्ष लागले आहे. धैर्यशील मोहिते पाटील पक्षांतर करून तुतारी हाती घेणार का याबाबत अद्यापही स्पष्ट झाले नसल्याने माढ्यासाठी धनगर समाजातील आणि मागील वेळी सांगोला विधानसभा लढवलेले डॉक्टर अनिकेत देशमुख इच्छुक आहेत. सध्या मराठा व धनगर समाजाच्या मतांची गोळाबेरीज करण्यासाठी शरदचंद्र पवार गटाकडून डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे पारडे जड वाटू लागले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.